1991 साली आलेल्या माहेरच्या साडी या चित्रपटाने त्या काळात बॉक्स ऑफिस अक्षरशः दणाणून सोडले होते. या सिनेमाने त्या काळी तब्बल 12 कोटींचा व्यवसाय केला होता. माहेरची साडी हा चित्रपट दादा कोंडकेंच्या पुतण्याने म्हणजेच Vijay Kondke यांनी बनवला होता. पण तुम्हाला माहीत आहे का की माहेरची साडी या चित्रपटाचं यश आणि नावापासून प्रेरित होऊन दादा कोंडकेंनी सासरचं धोतर असा विनोदी चित्रपट काढला होता. मात्र या चित्रपटामुळे दादा कोंडकेंना अनेक वादांना सामोरे जावं लागलं होतं. अनिता पाध्ये लिखित एकटा जीव या दादांच्या आत्मचरित्रात या वादाबद्दलचा किस्सा सांगितला आहे. माहेरची साडी हिट झाल्यानंतर झालेल्या समारंभाच्या भाषणात दादा गमतीने म्हणाले होते की काढायचंच झालं तर मी माहेरची साडी काढणार नाही, सासरचं धोतर काढेन. दादांच्या या वाक्यावर जमलेल्या लोकांनी कडाडून टाळ्या वाजवल्या होत्या. दादा हे वाक्य बोलून विसरून देखील गेले होते. मात्र काही दिवसांनी दादांचे सहकारी मुजुमदार यांनी दादांना त्याची आठवण करून दिली. मुजुमदार म्हणाले, दादा, सासरचं धोतर हे टायटल चांगलं आहे. ज्या अर्थी माहेरची साडी एवढ्या जोरात चाललंय त्या अर्थी सासरचं धोतर हे टायटल लोकांच्या नक्कीच लक्षात राहील. दादांनाही ही कल्पना पटली आणि आवडली. त्यानंतर त्यांनी सासरचं धोतर या नवीन चित्रपटाची घोषणा केली. या एक दोन गोष्टी सोडल्या तर या चित्रपटाच्या कथेचा माहेरची साडी चित्रपटाशी तसा काहीच संबंध नव्हता. एका माणसाला त्याच्या सासऱ्याने दिलेलं धोतर खूप लकी ठरलं म्हणून तो त्या धोतराची पूजा करू लागतो अशा विनोदी कल्पनेवर दादांनी चित्रपटाची कथा लिहिली होती. मात्र या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान dada kondke आणि Vijay Kondke यांच्यात आर्थिक आणि कौटुंबिक पातळीवर अनेक वाद झाले. Dada Kondke आणि Vijay Kondke यांचं कुटुंब एकमेकांपासून दूर गेलं होतं. मीडियामध्ये देखील दादा आणि Vijay Kondke यांच्यात बेबनाव झाल्याच्या बातम्या बाहेर पसरू लागल्या होत्या. दादांना या गोष्टीचा प्रचंड त्रास झाला होता, ज्यामुळे या चित्रपटाच्या चित्रीकरणामध्ये दादांचं बिलकुल लक्ष लागत नव्हतं. दादांनी कसं तरी घाईघाईत या चित्रपटाचं चित्रीकरण उरकलं. चित्रपटातली गाणी फार चांगली झाली नव्हती. दादा देखील पूर्वीप्रमाणे अभिनयात फारसे रंगले नाहीत. सुदैवाने या सगळ्याचा चित्रपटाच्या बॉक्स ऑफिसवर फारसा परिणाम झाला नाही. चित्रपट बऱ्यापैकी चालला. मात्र त्यानंतर दादांवर अनेक आरोप लावण्यात आले. माहेरची साडी चालला म्हणून दादांना विजूबद्दल आकस वाटू लागलाय आणि म्हणूनच त्याच्या नाकावर टिचून सासरचं धोतर हा चित्रपट काढला असे दादांवर आरोप करण्यात आले. पण मूळ चित्रपटात तसं काहीच नव्हतं. एकटा जीव या आत्मचरित्रात दादा म्हणतात, चित्रपटात मी कुठेही माहेरच्या साडीचा उल्लेख केला नव्हता. फक्त एकच संवाद मी त्यात टाकला होता, तो म्हणजे तुम्हाला माहेरची साडी आवडते पण सासरचं धोतर आवडत नाही, हे म्हणजे कमालच झाली. धोतराने तुमचं काय घोडं मारलंय? खरोखरच जर मला माहेरची साडीवर टीका करायची असती तर मी पार धुवा उडवला असता. पण म्हणतात ना, परिस्थिती बदलली की बोलण्याचे संदर्भही बदलतात.
तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि असेच मजेशीर व्हिडिओ आणि मनोरंजन विश्वातील ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा फक्त लोकमत फिल्मी.